Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
राज्यातील शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी बुलढाणा जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिनांक 2 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात जिल्हाभरातील शेतकऱ्यांनी हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन पक्षाच्या प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी केले आहे. राज्यकर्त्यांच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे आज जगाच्या पोशिंद्यावरच उपाशी राहण्याची वेळ आली आहे. 2023 आणि 24 या सलग 2 वर्षात नैसर्गिक आपत्ती आणि बाजारभावातील घसरण यामुळे राज्यातील सुमारे 68% शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. शासनाने जाहीर केलेल्या पीक विमा योजनांचे हजारो कोटींच्या थकबाकीचे वाटप अद्याप रखडले आहे. राज्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडला असला तरीही सरकार मात्र अद्यापही निद्रावस्थेतच आहे. निर्दयी व खोटारड्या सरकारला भानावर आणण्यासाठी या ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा लढा केवळ शेतकऱ्यांचा नाही, तर संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या भविष्यासाठी आहे. त्यामुळे सर्व पक्ष, गट, तट, मतभेद बाजूला सारून केवळ शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी या मोर्चात सहभागी व्हावे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे: सर्व शेतकऱ्यांची 100% कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्यात यावा. ग्रामीण भागातील बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. सोयाबीन, कापूस, मका, तूर व इतर पिकांना उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव मिळाला पाहिजे. सन 2023 व 24च्या शेतकरी पीक विम्याचे थकीत पैसे तत्काळ देण्यात यावे. तुषार सिंचन व ठिबक सिंचनाचे रखडलेले अनुदान देण्यात यावे. शेतमालावर आधारित उद्योगधंदे उभारण्यात यावेत. वन्य प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी शेतीला तार कुंपण बसवून देण्यात यावे. शेतकऱ्यांच्या शेतीचे संपूर्ण वीज बिल माफ करून शेतीसाठी लागणारी वीज मोफत उपलब्ध करून द्यावे. नाफेड खरेदी बंद झाल्यामुळे खुल्या बाजारात विकाव्या लागणाऱ्या सोयाबीनला प्रति क्विंटल रुपये 2000 इतका भाव फरक देण्यात यावा. या मागण्यांकरिता लढा देण्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याने या ऐतिहासिक मोर्चात सहभागी व्हावे, असे आवाहन ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी केले आहे.
2 मे रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर बुलढाणा जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भव्य ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या राज्यातलं महायुतीचं सरकार हे निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना आश्वासन देत होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. निवडून आल्यानंतर मात्र यांनी हात वर केलेत आणि सांगितलंय की शेतकऱ्यांना आता कर्जमाफी देता येणार नाही. या झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जागं करण्यासाठी, शेतकरी बांधवांच्या न्याय आणि हक्कासाठी 2 मे रोजी होणाऱ्या या ट्रॅक्टर मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि आपल्या शेतकरी बांधवांना न्याय मिळवून द्या. या मोर्चासाठी आपले गट तट पक्ष सगळं बाजूला ठेवून बळीराजासाठी, माझ्या शेतकरी बांधवांसाठी एक होऊया. 2 मे रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर होणाऱ्या भव्य ट्रॅक्टर मोर्चासाठी गावागावातून, वाड्या वस्त्यांमधून मोठ्या संख्येने सहभागी होऊया. जय महाराष्ट्र.